Latur जिल्ह्यातल्या निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीनं काँग्रेस लढताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. काय अजेंडा घेऊन आपण लोकांसमोर जातोय आणि आपण जर पाहिलं तर आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर जे आहेत भाजपचे, ते सातत्यानं काँग्रेसच्या आमदारांवर टीका करताना पाहायला मिळतात. विकासाचे मुद्दे घेऊन काँग्रेस आणि भाजपमध्ये फाईट होताना दिसत नाही.
निलंग्याला आदिवासी भागापेक्षा बत्तर आमदारांनी आणि त्यांच्या पार्टीने या ठिकाणी गेल्या नऊ वर्षात करून टाकलेला आहे. एकही रस्ता धड नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, गटारी तुंबलेल्या, रस पथदिवे बंद, सगळा उद्ध्वस्त निलंगा करून टाकलाय. त्याच्या विरोधात जनता एकवटली आणि जनतेनं ही निवडणूक हाती घेतली. आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार हमीद भाई शेख आणि तेवीसशे तेवीस नगर, आता ह्या प्रभागात सिराज देशमुख आणि सोमवंशी आहेत, तेवीसशे तेवीस नगरसेवकांचा विजय निश्चित झाला आहे. आणि आमच्या इथे एकच चर्चा आहे, ह्या आमदाराला आमच्या नेत्यावर अमित भैयावर टीका करणे इतकी त्यांची पात्रता नाही. भाजपनं खरं तर त्यांच्यावरती एक निरीक्षणासाठी समितीत गठीत केली पाहिजे. जिथं जाईल तिथं तिकीट वाटपात पैसे खातात. आता उदगीरचं तिकीट नगराध्यक्षपदाचं तिथं विकलं त्यांनी, तिथून उदगीरमध्ये घेतले आणि निलंग्यात वाटले. असं पैसे वाटून सत्ता मिळवण्याचं, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ह्या समीकरणावर चालणारे आमदार असल्यामुळं जनता इथं वैतागली आहे आणि काँग्रेसचा विजय निश्चित झालेला आहे.
बाबळगावकरांनी निलंगेकरांचा नाद करू नये असं त्यांनी म्हटलंय.
नाही, नाद करण्याची यांची पात्रताही नाही, ते नाद करत नाहीत. आम्ही आहे ना नाद करायला. त्यांना सांगा अभय साळुंके पुरेसा आहे, इथला एक आमचा काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता पुरेसा आहे. आमच्या बरोबर बघा नेत्यापर्यंत जायची, अमित भैयापर्यंत जायची त्यांची लेवल नाही.
काय काय अजेंडा आहे निलंगेकरांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे की काँग्रेसलाच मतदान केलं पाहिजे आणि अजेंडा खूप चांगला आहे असं काय नाही अजेंडा?
प्रत्येक निलंगावासियानं घरातून उठायचं, स्वतःच्या गल्लीत बघायचं काय दुरावस्था झाली आणि ह्याच्यात परिवर्तन करण्याची आणि एक सुंदर स्वच्छ निलंगा बनवण्याची धमक फक्त काँग्रेसमध्येच आहे. त्या एजेंड्यावर, स्वच्छ कारभाराच्या एजेंड्यावर, भ्रष्टाचार मुक्त कारभाराच्या आणि दर्जेदार कामाच्या एजेंड्यावर काँग्रेसच्या पाठीशी निलंगावासियांनी राहण्याचं ठरवलंय.
Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.